मित्रांनो, काही दिवसापूर्वी मागेल त्याला सोलार कृषी पंप या योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि सर्वच शेतकऱ्यांचे फॉर्म हे आता अप्रूव्ह झालेले आहेत. अप्रूव्ह झालेल्या शेतकऱ्यांनी लगेचच पेमेंट ऑप्शन आलं होतं, त्यांनी पेमेंट पण केलेलं आहे. आणि आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आलेला आहे. वेंडर सिलेक्शन म्हणजे तुम्हाला तुमची जी काही कंपनी आहे ती स्वतः निवडायची आहे, परंतु कंपनी निवडत असताना काही महत्त्वाची काळजी घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला पुढे त्याचे प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि ती काळजी कोणती घ्यायची आहे, नेमकं काय, कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, नेमकं वेंडर सिलेक्शन कसं करायचं, या अशा अनेक प्रश्नांचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी विलास उपासे. मित्रांनो, वेंडर सिलेक्शन करताना अतिशय महत्त्वाची अशी काळजी घ्यायची आहे. जेव्हाही तुम्ही पोर्टलला वेंडर सिलेक्शनला अप्लाय करणार तेव्हा तुमच्या पुढे तुमच्या जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार, लोकेशननुसार ज्या काही वेंडर आहेत त्या वेंडरची एक लिस्ट येणार आहे. त्या लिस्टमध्ये कंपनीचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर हा दिलेला असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं काय आहे नेमकं की जे काही मोबाईल नंबर दिला आहे ते कंपनीचा मोबाईल नंबर डायल करून स्वतः तुम्ही कंपनीला फोन करायचा आहे. कंपनीला फोन केल्यानंतर सर्व गोष्टी किंवा तुमच्या मनात जे काही प्रश्न येतील ते स्वतः विचारायचे. तर प्रश्न कसे, तर त्या कंपनीला विचारायचं आहे की तुमचे नेमकं कंपनी कुठं आहे, तुमच्या आमच्या एरियामध्ये डिस्ट्रीब्युटरशिप आहे का किंवा एखादा सर्व्हिस सेंटर आहे का. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही समजा जर तीन एच पीचा पंप असेल तर तो किती हेड असणार आहे, किती हेडमीटर त्याचा असेल, किती तो लांब पाणी फेकणार आहे. सोबतच तुमच्या विहिरीची किंवा बोरची जी काही खोली आहे ती पण माहिती द्या, जेणेकरून त्यांना पण क्लिअर होणार आहे की तुम्हाला नेमकं काय पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर समजा एक वर्ष वॉरंटी तर प्रत्येक कंपनी देते, परंतु एक वर्ष संपल्यानंतर वॉरंटीचं काय किंवा सर्व्हिसचं काय, तेव्हा सर्व्हिसला तुमचे जे काही लोक असतील ते अवेलेबल असणार आहेत का, अशा अनेक छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही स्वतः त्यांना फोन करून घ्यायचं आहे. हे का सांगतोय मी, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, तुम्ही जर आत व्यवस्थित सिलेक्शन केलं तर तुम्हाला, कारण बऱ्याच कंपन्यांना एक वर्ष वॉरंटी देतात, एक वर्ष तुम्हाला सर्व्हिस देतात व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही एक वर्ष. परंतु महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अडचण येते कधी, जेव्हा एक वर्ष संपल्यानंतर तुम्हाला बऱ्याच कंपन्यांकडून प्रतिसाद मिळत नाही, बऱ्याच कंपन्या फोन उचलत नाहीत, त्यावेळी आपलं वेंडर सिलेक्शन हे चुकीचं झालं असं कळतं. त्यामुळे ह्या गोष्टी होता कामा नये म्हणूनच हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हाही तुम्ही वेंडर सिलेक्शन जर चुकला असेल तर तुम्हाला वेंडर सिलेक्शन बदलण्यासाठी थोडी मोठी प्रोसेस आहे, त्यासाठी एक अर्ज करावा लागतो, बऱ्याचशा गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे काही पैसे पण भरावे लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला वेळ पण खूप लागतो, जो की शेतकऱ्याकडे वेळ नसतो. कारण शेती पिकाला जर पाणी नाही मिळालं तर शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान होतं. त्यामुळे असे सगळीकडून नुकसान होण्यासाठी होऊ नये म्हणून वेंडर सिलेक्शन करताना या गोष्टी काळजी घेण्याची गरज गरज आहे. कारण या वेंडर सिलेक्शन जे व्यवस्थित प्रॉपर झालं तर पुढच्या गोष्टी या सविस्तर व्यवस्थित सुरळीत होणार आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेंडर सिलेक्शन करण्यापूर्वी जर तुमच्या आजूबाजूला कोणी solar पंप बसवलेला असेल शेतामध्ये तर स्वतः शेतामध्ये जा, त्यांच्या शेतीच्या पंपाचा नेमकं काय प्रॉब्लेम आहे, नेमकं तो पंप कसा चालतोय, किती पाणी दूरवर फेकतोय, ज्या काही गोष्टी असेल त्या सर्व गोष्टींची उत्तरं शेतकऱ्याला विचारून स्वतः डोळ्यांनी बघा, स्वतः उत्तरं जाणून घ्या आणि त्यांना विचारा कधी प्रॉब्लेम आला होता का, जर आला होता नसेल तर चांगलीच गोष्ट आहे आणि आला असेल तर तो नेमकं कसा सॉल्व्ह केला, त्यासाठी कंपनीला बोलवलं होतं का, कंपनीचे लोक आले होते का, अशा अनेक प्रश्नांचे आपल्या मनात जे असतात ते प्रश्नांची उत्तरं घ्या. त्यानंतरच तुम्हाला जे कोणी लिस्टमधला योग्य वाटेल त्याचं वेंडर म्हणून सिलेक्शन करा. कारण जर वेंडर म्हणून व्यवस्थित कंपनीचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला जे काही पुढे अडचण येणार आहेत त्या येणार नाहीत. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना, मित्रांना, सर्वांना नक्की शेअर करा, त्यांना अवेअर करा की वेंडर सिलेक्शन कसं करायचं, वेंडर सिलेक्शन का करायचे, नेमकं काही काळजी घ्यायची. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.